नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज. आवक 245, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 200 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1100 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1410 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 8204, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 900 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1100 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1300 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. आवक 200 प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1300 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सांगली फळे भाजीपाला. जात लोकल. आवक 3379, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1100 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1700 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे खडकी. जात लोकल. आवक 9, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1200 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1250 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1300 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. आवक 5, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1500 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. आवक 591, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 400 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 900 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कर्जत अहमदनगर. जात लोकल. आवक 213, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 200 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 700 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1200 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती येवला. जात उन्हाळी. आवक 5000, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 151 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1277 प्रति क्विंटल.
कृषी उत्पादन बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जात उन्हाळी. आवक 12,600, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 400 प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1150 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1700 प्रति क्विंटल.